सो गुड मॉर्निंग. आज आहे श्रावण सोमवार, पहिला सोमवार आहे आज. सो आज उपवास आहे आणि आज खिचडी बनवते आहे मी. आणि नेमके हे रेकॉर्डिंगला बसलेत आतमध्ये. हा त्याचा आवाज, त्यांचा आवाज ऐकून <laughs> सारखं तिकडे ओढे घेतोय, तर त्याला आता उचलून घेतलंय मी. त्याला ॲक्च्युली सगळे असे खेळणी, म्हणजे खेळणी मीन्स भांडे घरातली दिले होती त्याला खेळायला, पण तो खेळेना, आवाज ऐकून तिकडे जातोय. आता खिचडी बनवली, जिरकं बनवायचं तेल तापायला ठेवलं आणि हा कसाच राहेना. मग आता ह्याला घेऊन उभी आहे. ह्यांचं थोडंसं काम चालू आहे. ए सोड, छोडा छोडा छोडा, तर कनेक्ट करा. बाय. सो स्वयंपाकाला लागली. हे डाळ झाली, भात झाला, इथे मी टोमॅटोची चटणी केलेली आहे. आणि मग माझं राहिलेलं काम होतं पीठ, ते पीठ पण मळलं. आणि आत्ता मला आठवलं पोलपाटच नाही आहे. ॲक्च्युली काय झालं, मी पोलपाट आहे ना डीमार्टमधून घेतलेला होता, पण त्याचं वुडन आहे ना जे होतं ते एकदम खराब होतं का काय काय माहीत नाही. आणि मला पोलपाट रोज धुवायची सवय आहे. माझा जो पुण्याचा जो आहे तो पण मी डीमार्टमधून घेतलेला होता, त्याला आता जवळपास तीन वर्ष झाले, काहीच प्रॉब्लेम आला नाही. आणि आत्ता जो मी घेतला होता डीमार्टमधून त्याचा काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही. मी रोज धुवत होती. आणि आत्ता मी जेव्हा पुण्याला गेली, पुण्याला पण नाही, आत्ता मामाची इथे मी एक दिवस मुक्काम थांबली होती, हे कामानिमित्त बाहेर गेली म्हणून. आणि दोन दिवस मी इथे होती आणि तिसऱ्या दिवशी मी इथं आली तर माझ्या पोलपाटाला सगळी बुरशी लागली होती. तरी पण मला असं वाटलं काही असेल का क्लायमेटमुळे वगैरे, हे बोलले मला की असं झा झालं असेल काही. तर मी वॉश केला व्यवस्थित. त्याच्यानंतर मी एक दिवस परत त्याच्या चपात्या पण लाटल्या आणि ते चाचणे म्हणून ते छोटे छोटे किडे असतात नाही का, ते सगळे ना भांड्यावर बसायला लागले. आणि जेव्हा मी बघितलं ते ते सगळे पोलपाटावरच बसायला लागले. मग म्हटलं नको, हे वुडन खराबच वाटतंय. मग हे पण बोलले की वुडनच मध्येच काय प्रॉब्लेम असेल, जाऊ दे आपण हे टाकून देऊ, नवीन घेऊन येऊ. आणि त्यानंतर पण असं झालं का आम्ही मामाकडे गेलो, मग तिकडेच जेवण वगैरे झालं. आणि आज मी चपात्या करायला घेते. आणि काल आम्ही बाहेर होतो, दादाच्या मार्केटला गेलो होतो, त्याच्यामुळे सकाळचं जेवण पण बाहेर केलं आणि आल्यानंतर लेट झालं. सो मी मसाला राईस लावला होता, म्हणून चपाती करण्याचा विषयच नव्हता. आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं का पोलपट मी टाकून दिलेला आहे. सो आता पीठ मळून ठेवलेलं आहे आणि आता मी काय करू हा विचार करते. झेप्टोवरून परत ऑर्डर केलं तर परत आता ते कसं येईल काय येईल, तर आता बघू काय होतंय. नाहीतर मग पीठ थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून खाली जाऊन आणायला लागेल, नाहीतर ठरवू आता कसं होतंय. लक्षातच राहत नाही. ह्यांना विचार, ह्यांनी मला एक उत्तर दिलं होतं मगाशी, आपण परत त्यांच्या तोंडावरून तोंडातून ऐकू, तोंडावरून नाही, तोंडातून ऐकू. का हो चपात्या कशा करायच्या?
काय
मगाचं उत्तर द्या, मगाचं उत्तर अपेक्षित आहे. सांगा ना.
साडेतीनशे ला घ्यायचा का?
अरे पण तो परत व्यवस्थित येईल की नाही येईल?
तू गेला मागे.
ए इकडे चल सारंग
मग एक साडेआठशेच आहे बघ.
ए एवढा महाग नको, चल. नाही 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 नाही, एवढा महाग कोण पोलपाट वापरतं का?
एवढं आहे. मग
मग साडेआठशे रुपये काय?
साडेतीनशेच आहे, चांगलं आहे मग.
पण येईल का व्यवस्थित परत वुडन खराब आलं तर?
मग आता
आता काय, मला तर असं वाटतं शॉपमध्ये जाऊन व्यवस्थित बघून घेऊ. No option. <laughs> तुमचं मगाचं उत्तर सांगू का?
बापरे,
मगाशी मी ह्यांना सांगितलं, हे मला म्हणतात एक काम कर, मी झोपतो माझ्या पाठीवर लाट. शी घाणेरडे, काही पण बोलतात. सो आम्ही इथे मस्त बसलो आणि आमचं पोरग मस्त किचनमध्ये जाऊन खेळतोय. सारंग ठीक आहे, बघू आता. नाही तर मग डाळ भात आणि टोमॅटोची चटणी हे खावा लागेल. आणि ते खाली जवळ पण नाहीये ना लगेच जाऊन आणायला. ठरवूयात मग आता. हाय कर, हाय हाय
काय करतोय का?
हाय हाय कर.
चड्डी नाही घातली.
नाही तेवढं नाही दाखवते. ए हाय हाय कर, टाटा कर, टाटा. चलो टाटा. कन्या ताता हातात नाही देणार मी, हातात नाही देणार.
चल आपल्याला जायचंय ते बघायला. तर आमचा सारंग आज आहे ना एक नवीन गोष्ट शिकलाय, आवाज द्यायला. कसा आवाज देतो आता बघा. मी त्याला तिकडे घेऊन जातो, त्याला मम्मीकडे जायचंय.
ए आ आ ए ए ए सारंग आ काय करतोय?
सारंग तसं आ दे आवाज, आवाज दे मम्माला, दे आवाज.
आ
तर असे काही चालले आमचे. हो
आ आ चल बाहेर घेऊन जातात.
ए ये इकडे.
काय?
कसा आवाज येतो बघ.
जो मुझे जो चीज़ मुझे समझ भी नहीं थी, इसलिए मैं वो थोड़ी थोड़ी बोला यूट्यूब का वो समझ आने का, तो वो चीज़ उनकी वजह से आती है। तो
So good morning, next day morning आहे ही आणि आज आहे नागपंचमी आणि आज पण माझा उपवास आहे. काल पण होता, आज पण आहे. सो आज मी फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये भगरीचे धिरडे बनवणार आहे. मी मम्मीला रेसिपी विचारली. तुम्ही लास्ट माझा ब्लॉग बघितला असेल, जेव्हा मम्मी आली होती तेव्हा मम्मीने बनवले होते. तर ते मला खूप आवडतात, पण मी कधी ट्राय नव्हतं केलं. तर मी सकाळीच मम्मीला व्हिडिओ कॉल करून रेसिपी पुन्हा विचारून घेतली. ॲक्च्युली मला माहिती होतं कसं बनवायचं, पण मग तरी पण म्हटलं एकदा कन्फर्म करून घेऊयात काय कसं करतात. मग आता मी बनवलं आहे, पीठ बनवलं आहे आणि शेंगदाण्याची चटणी केली, मी तुम्हाला दाखवते.
सो इथे असं माझं पीठ तयार आहे आणि इकडे मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. आणि इथे या दोघांचं काय चाललंय. सो आज ह्यांना जायचं आहे कामावर, तर आता जेवण वगैरे करून हे निघतील, मग डायरेक्ट संध्याकाळीच येतील. आणि सारंगला पण थोडं बरं नाही, मला आत्ता बरं वाटलं परवापासून, संडेपासनं. आणि कार सारंग रात्री थोडा सर्दी आणि खोकला येतो त्याला, सो त्याला पण औषधं वगैरे दिली आहेत. तर बघूयात, तर व्लॉग कंटिन्यू करा. मी ना नवीनच नॉनस्टिकचा तवा घेतलाय आणि म्हटलं त्याच्यावर आपण ट्राय करू. त्या दिवशी मम्मीने माझ्या रेग्युलर तव्यावरच ट्राय केलं होतं, म्हटलं आता हा वा घेतलाय तर वापरू आपण, पण माझा डाव फसलेला आहे, बघू शकता. <laughs> मी अशी गोल टाकली होती पण ह्याचं वेगळंच काहीतरी झालं, म्हणजे ती आहे ना पलटायला गेली आणि ती तुटून गेली. सो मी आता परत माझा रेग्युलरवाला तवाच टाकलेला आहे, कारण की मम्मी त्या दिवशी ह्याच्यावरच बनवलं होतं. सो बघू आता त्याच्यावर निघतायत का व्यवस्थित. आणि हे ना पलटीच करता येत नाही, हे नॉनस्टिक तव्याचं काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, पलटी करायला गेलं का तुटून जाते. ठीक आहे, आता ह्याच्यावर ट्राय करते मी एकदा, मग दाखवते.
ऐक ना, कढई घे, हे हे सगळं ओतून दे त्याच्यात, मिक्स मिक्स कर सगळं आणि मस्त खिच खिचडी बनव. तुला डोसे बनवणं तुझ्याने शक्य नाही. हे बघा डोसा, हा पहिला डोसा, हा दुसरा डोसा.
एक मिनिट, मम्मीने कसं बनवलं होतं का ह्याच्यावर पण चिपकते, त्याच्यावर पण चिपकते. थांब आता हे याच्या फर्स्ट ट्राय होता ना,
तो तव्याचा प्रॉब्लेम नाही आहे, तव्याचा प्रॉब्लेम नाही, हाताचा प्रॉब्लेम आहे तुझ्या.
चला थांब आता आपण ट्राय करून बघूया. ते ते टाकू की नको खाली थोडंसं, थांब टाकते.
व्हिडिओ कॉल कर मम्मीला.
नाही हो, जाऊ दे, चालेल, होतोय आता. सर
सर ये सर
बोलो बोलो अभि बोलो,
येते मम्मीला.
आता सांगा, आता येत आहे मला. आता ते फर्स्ट ट्राय मध्ये होतच मोस्टली, खूप लोकांचं असं होतं, माझं पण झालं, एवढं काय त्याच्यामध्ये. ह्यांनी डायरेक्ट माझ्या मम्मीला व्हिडिओ कॉल लावला आणि माझ्या मम्मीला म्हणते पोरीला काय शिकून पाठवलं की नाही.
बरोबर आहे मग.
तर पोरगी एवढी कष्टाने काहीतरी करते, हे आता प्रॉपर झाला माझा.
तुटला तुटला
नाही
तुटला.
स्वतः हा चुराला खा.
की असं काय चालू
चुराला मस्त कडक होऊन देते ना अजून तवेवर. सो सक्सेसफुली दोन डोसे निघाले, एक आता निघतोय आणि आता हे त्यांना देते खायला. हे घ्या, टेस्ट सांगशाल मला, लगेच सांगा, लवकर सांगा. माझा डोसा आहे तव्यावर. थोडे म्हणजे असे पातळ नाही झाले मम्मी सारखे, पण ठीक आहे, टेस्ट सांगा मला.
नाही.
Okay thanks. डोसे आवडतात पण बनवायची वांदेच आहेत. अयो माझा डोसा करपला तुमच्या नादात. आकार इग्नोर करा फक्त. <laughs> ठीक आहे चलो, माझ्या नशिबात आज हे आणि हेच आहे वाटतं खाणं. हो ना, बघा तर. चलो बाय. सो आम्ही ना हाईटवर राहतो, इथे ना असे सगळे कबूतर कावळे येऊन बसतात. पोपट पण आहे तिथे भरपूर, पण पोपट अजूनपर्यंत येऊन बसला नाही. पण हे सगळे असे येऊन बसतात कबूतर. कावळा त्या साईडने येतो, कबूतर या साईडने बसतात. सो किती जवळून आहे, सारंग मस्त बघत बसतो त्यांच्याकडे. आता हे किचनच्या विंडोमध्ये. सो ह्यांचं ना थोडंसं काम आहे खाली, तर आम्ही तिकडेच चालवलो आहोत एन्क्वायरी करायला. तर मग घरी बसून बोर होत होता आज दिवसभर. मी आणि सारंग घरी एकटेच होतो, हे गेले होते कामासाठी बाहेर, तर आत्ताच ते आलेत आणि आता आम्ही परत चाललो आहोत बाहेर. ॲक्च्युली ते एकटेच जाणार होते, पण मला पण घरात बसून बसून कंटाळा आला. सारंग पण थोडा वैतागला, तर म्हटलं जरा खालून जाऊ, राऊंड मारून येऊयात आणि थोडंफार भाजीपाला पण घ्यायचा आहे. So stay tuned. सांगायचं तुमचं काम काय?
नो.
<laughs> हे मला म्हणतात माझं काम काय ते सांगू नकोस, जर रिझल्ट नाही भेटला तर परत असं.
अरे
<laughs> म्हणून ते म्हणतात सांगू नको माझं काम. ठीक आहे, रिझल्टवरून कोणाला जर काही आयडिया आली असेल तर तुम्ही अंदाज लावू शकता. चलो बाय. इथेच आहे का गाडी लावायला जागा?
तो फिर किधर तो भी लगा देंगे थोड़ी देर के लिए, अपने को क्या किधर परमानेंट लगाने का है.
हो, पण आता इथे सगळे कामं बिमं चालू आहेत ना, अलाउड करतील का? सो आम्ही इकडे पोहोचलेलो आहे, गाडी पार्किंग केली आणि <laughs> हळू आता मी सटकली असते आणि आता हे सटकले असते. गाडीतून उतरली आणि मी गाडी व्यवस्थित लागेल की नाही ते बघते आणि माझा पायच सटकला जोरात.
चलो पोचलोय. अरे सारंग, सारंग काय झालं?
आवाज दे त्याला, बोलो इकडे ये ये.
ते डॉग्स दिसत आहेत त्याला, तो त्यांना बोलवतोय.
बोल ये ये ये.
ए सारंग, ते पळतायत सारंगला बघून लांब लांब गेले, पळाले ते. ये काय आलं?
बोलो त्यांना असं करू, ये ये ये.
बोलो बोलो, ये ये कर.
बोलो त्यांना ये ये.
सोड म्हणते खाली. ते बघ, ये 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 शोधतोय ते.
शोधतोय तो.
गेले लांब बाबू, चल गेले ते, खूप दूर गेले. सारंग ए बी इकडे आला आला आला, इकडे आला, इकडे आला आला. तो कसं बघते मागे. ये ये चला गेला गेला, चला चला गेला. चलो बाय, गुड नाईट. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. येस बोल, कॅमेरावर हात ठेवून बोलतोय सारंग. हा असं बोल, हा बोल.